सन्माननीय अध्यक्ष महोदय, आदरणीय उपस्थित मान्यवर आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो,
पुढे सर.
सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. मी इयत्ता आठवीतील शिकत आहे. मी शिवानी ज्योती राजेश्वर उमरे. सावित्रीबाई फुले यांचे नाव घेताच आपल्या डोळ्यासमोर एक आदर्श महिला उभी राहते. ज्या काळात महिला भारतीय स्त्रियांच्या शिक्षणासाठी आपल्या जीवनाची आहुती दिली त्यांनी, त्या काळात महिलांना शिक्षण, स्वातंत्र्य आणि हक्काचा साधा विचार करता येत नव्हता. तेव्हा सावित्रीबाईने धाडसाने झेप घेतला आणि महिलांच्या पाया सक्षम करण्यासाठी पायाभरण केला. 21व्या शतकाचा आपण त्यांच्या संघर्ष वारसा पुढे नेत आहोत. आज महिलांनी शिक्षक, डॉक्टर, आरोग्य, राजकारण, तंत्रज्ञान, उद्योग अशा अनेक ठिकाणी ठसा उमटवलेला आहे. काल परवा मागं राहणाऱ्या महिला आज आंतरराष्ट्रीय स्तरावर नाव कमवत आहेत. सावित्रीबाई फुले यांच्या लेकी आता घर सांभाळून नाही तर पूर्ण जग सांभाळण्याची क्षमता ठेवतात. जो मंजिल उन्हीं को मिलती है, जो मंजिल उन्हीं को मिलती है, जो मंजिल उन्हीं को मिलती है जिनके इरादे मजबूत होते हैं. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके इरादे मजबूत होते हैं. औरत के हौसले को क्या हराएगा, वो तो हर तूफान में मौज होती है. औरत के हौसले को क्या हराएगा, वो तो हर तूफान में मौज होती है. स्मृती इराणीसारख्या महिला मंत्री असो किंवा कल्पना चावलासारख्या अंतराळवीर, या सावित्रीच्या लेकी आहेत. 21व्या शतकातील प्रत्येक शिक्षक, डॉक्टर, पोलीस, शास्त्रज्ञ, उद्योग आणि घर सांभाळण्याच्या गृहिणी याही सावित्रीच्या वारसदार आहेत. परंतु या विषयावर पलीकडे अजूनही अनेक आव्हाने उभी आहेत. महिलांनी अत्याचार, समानतेचा आणि शिक्षणाचा अभाव हे अजूनही आपल्याला समजायचे कंठ सत्य आहे. सावित्रीच्या लेकी या अडचणींनी समोर जावे लागेल. आजच्या काळातील महिलांनी सावित्रीच्या विचाराचे आणि कार्याचा आदर्श घेत स्वतःचे अस्तित्व सुद्धा सिद्ध करतात. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय.